आलेली आहे कंदील घ्यायला, आकाश कंदील घ्यायला. आणि हे पाहू शकता, खूप सुंदर आकाश कंदील आहे तिथे. तर मला हा आवडला आहे, हा येल्लोवाला, आणि यामध्ये मी रेड कलर घेतला आहे. फायनली आमचं आकाश कंदील घेऊन झाले. लास्ट इयरचा पण आहे आमच्याकडे. Thank you. Last इयरचा पण कंदील आहे आमच्याकडे, पण तो मी आमच्या दुसऱ्या बाल्कनीमध्ये लावणार आहे आणि हे जे नवीन घेतले ते आमच्या मेन बाल्कनीमध्ये लावणार आहे. सो आता डेकोरेशन पण करणार आहे.
Hello everyone, welcome back to my YouTube channel. Diwali चालू झालेली आहे आणि मला घरामध्ये वेगवेगळे प्लांट्स घ्यायचे होते, न्यू प्लांट्स. मला प्लांट्स खूप आवडतात, म्हणून मी प्रत्येक वेळी गेले की एकतरी झाड घेऊन येते. आणि माझ्या घरामधल्या एक दोन झाडं खराबसुद्धा झाली होती, तर ते सुद्धा मला तिथेसुद्धा नवीन घ्यायचे होते. म्हणून मी दिवाळीच्या मुहूर्तावर गेले आणि भरपूर सारे झाडं घेतली. तुम्हाला मी पुढे दाखवेलच मी काय काय घेतलं आहे ते. हे जे प्लांट आहे ते अग्लोनेमा प्लांट आहे, जे की लकी प्लांट आहे, तर त्यामुळे मी ते घेतलं होतं. हे त्रिशूला प्लांट आहे, जे एअर प्युरिफाईंगचं काम करतं. त्यानंतर हे जेट प्लांट आहे, तर हे सुद्धा घरामध्ये चांगलं असतं, तर त्यामुळे असे मी सर्व प्लांट्स घेतले. त्यानंतर हिबिस्कस घेतलं, रोज घेतलं आणि तुलसी घेतली होती, मोगरा घेतला होता. त्यानंतर मी आले रियाला ड्रेस घ्यायला, कारण दिवाळी येते आणि तिचा बड्डेसुद्धा होता. आमच्या इथे न्यूली ओपन झालेलं किड्स वेअर आहे हे, तर तिथे मी आले आणि छान लाँग वन पीस घेतला मी तिच्यासाठी. हे जे दोन शर्ट्स पाहताय तर हे मी विशालच्या पप्पांना घेतले होते. त्यांना कॉटन खादीचे शर्ट्स खूप आवडतात, सो ते दोन मी त्यांच्यासाठी घेतले. या ज्या साड्या तुम्ही पाहताय तर या मी माझ्या मम्मीला, विशालच्या आईला, विशालच्या वहिनीला आणि विशालच्या बहिणीला घेतला होता. तर ही जी साडी आहे ही मी विशालच्या बहिणीला घेतली आहे, आमच्या ताईंना घेतली आहे मी ही साडी आणि खूप सुंदर कलर होता. या साड्या मी ऑनलाईन ऑर्डर केल्या होत्या. हे तुम्ही पाहताय नारायणपेठ पैठणी आहे आणि ओरिजिनल पण खूप सुंदर वाटत होती, डिसेंट वाटत होती आणि कलर पण खूप फ्रेश होता. ही साडी जी आहे ही मी विशालच्या वहिनीला घेतली आहे आणि ही ब्राऊनवाली पाहताय तर ही मी विशालच्या आईला आणि माझ्या मम्मीला घेतली होती. तर या अशा साड्या घेतल्यात मी त्यांच्या सगळ्यांसाठी. Then तुम्ही या साड्या पाहताय तर या सर्व मी माझ्या स्टाफला घेतलेल्या आहेत, म्हणजे आमच्या मावशींना, मीराताईंना, त्यानंतर नम्रता, अंकिता या सगळ्यांना घेतलेल्या आहेत. बनारसी पॅटर्नमध्ये आहेत आणि पेस्टल कलरमध्ये होत्या, सो या पण खूप सुंदर दिसत होत्या, तर मी या त्यांच्यासाठी घेतलेल्या आहेत. खूप सुंदर असा बनारसी पॅटर्न होता. हे तुम्ही आतून पण डिझाईन पाहू शकता. पेस्टल कलर आहेत आणि शाईनसुद्धा खूप होती, सॉफ्ट सिल्क होतं. कपड्यांची शॉपिंग तर झाली, आता मी तुम्हाला दाखवते माझ्या घरातली शॉपिंग. हे जे शुभ लाभ पाहताय तर हे सुद्धा मी ऑर्डर केलं होतं माझ्या मेन डोअरसाठी. हे आहे ते जुनंवालं आहे, हे आम्ही दिवाळीमध्ये लावलेलं लास्ट दिवाळीला, आणि आता मी या दिवाळीसाठी हे न्यूवालं घेतलं आहे.
हे जे तुम्ही पाहताय तर हे आहे तोरण आणि हे सुद्धा मी माझ्या मेन डोअरसाठी घेतलं होतं. तुम्ही पाहताय किती सुंदर दिसतंय. लोटस फ्लॉवर आहेत पिंक कलरमध्ये आणि बॉटल ग्रीन कलरमध्ये पानं होती.
फायनली दिवाळीचा दिवस आला आणि डेकोरेशन आम्ही स्टार्ट केलं करण्यासाठी. कंदीलला बल्ब अटॅच केला. ॲक्च्युली बल्ब लावण्यासाठी कंदीलमध्ये काहीच दिलं नव्हतं, तर मला थोडंसं तिथे वेळ गेला लावण्यासाठी. हे पाहू शकता.
लोटस हँगिंगसुद्धा मी ऑनलाईन ऑर्डर केले होते. मी हे घरामध्ये लावेल किंवा पूजेसाठी यूज करेल मला माहिती नाही, पण जेव्हा मी ऑर्डर केले तेव्हा मला हे खूप आवडले होते.
बाल्कनीमध्ये ऑलरेडी तिथे आम्ही पॉईंट्स काढले होते, त्यामुळे लावायला खूप इझी जातं. हे पाहू शकता, वरती मी कनेक्शन घेऊन ठेवलं आहे ऑलरेडी. कंदील अटॅच केला, त्यानंतर न वायर थोडीशी अरेंज केली आणि फायनली आमचा कंदील दिवाळीसाठी रेडी झालेला आहे. ॲक्च्युली ही माझी आयडिया नाही आहे, ही तेजलची आयडिया होती की आपण घरामध्ये पण काहीतरी डेकोरेशन करूया. It was looking beautiful.
तर आम्ही इथे अशा लाइटिंग सुद्धा लावलेल्या आहेत. विशाल ऐक ना, इकडे बघ, इथे पण लावूयात आता आपण या साईडला.
हो, शुभ दीपावली. त्यानंतर ना इथे पण लाईट्स करूया.
येस.
तेजलला सेंटरवरती ड्रॉप केलं आणि मी आलो फटाके घेण्यासाठी.
आज होता दिवाळीचा पहिला दिवस, वसुबारस, आणि सेंटरवरती आल्यानंतर मला खूप सारे गिफ्ट्स आले होते. आमचे जे डीलर्स आहेत, म्हणजे ज्यांच्याकडून आम्ही मशीन्स घेतो, ज्यांच्याकडून आम्ही प्रोडक्ट्स बाय करतो, तर त्यांनी आम्हाला भरपूर सारे गिफ्ट्स दिले होते. हे दोन जे गिफ्ट आहेत तर ते मी ओपन करताना व्हिडिओ घेतला. बाकीचे जे गिफ्ट्स होते तेव्हा मी व्हिडिओ घेता नाही आला मला. तर मला गिफ्टमध्ये छान असा सँडविच टोस्टर आला होता, जे की आम्हाला सुजाताताईंनी दिलं होतं. प्रत्येक दिवाळीला ते काही ना काही यूजफुल गोष्टी गिफ्ट देतात. नेक्स्ट गिफ्ट ओपन केलं तर त्यामध्ये होते भरपूर सारे ड्राय फ्रूट्स, चॉकलेट्स आणि ब्युटिफुल असा मनी प्लांट. फायनली मला आत्ता वेळ मिळतोय तुमच्यासोबत गप्पा मारायला, कारण की सकाळी आम्ही खूप घाईघाईमध्ये हे सर्व डेकोरेशन केलेलं आहे. हे तुम्ही पाहू शकता, बाहेर तर खूपच छान दिसतंय. हे तुम्हाला तर मी नंतर दाखवणारच आहे आम्ही कसं केलंय. अजूनही आम्हाला करायचं आहे या साईडला सुद्धा. तर येस, डेकोरेशन केलं आणि आज आहे दिवाळीचा पहिला दिवस, वसुबारस, आणि मी मस्तपैकी छान सर्व स्टाफला घरी इन्व्हाइट केलं आहे दिवाळी सेलिब्रेशनसाठी. सकाळी आम्ही दोघांनी सर्व डेकोरेशन केलं आणि मग आम्ही डायरेक्टली सेंटरवरती गेलो, कारण आजसुद्धा भरपूर क्लायंट होते, भरपूर जणांनी गिफ्टसुद्धा दिले आणि अजूनही तिथे क्लायंट चालू आहेत, मुली करतात आहेत. तर मी म्हटलं मला थोडं घरी काम आहे, तर मग मी घरी आली आता आणि मला खूप काही करायचं आहे. म्हणजे हे गिफ्ट वगैरे आहेत ते रॅप करायचे आहेत मला,
आणि त्यांच्यासाठी छान असा स्वयंपाक बनवायचा आहे माझ्या हाताने. मीराताईसुद्धा येतील नंतर हेल्पला, पण त्या येईपर्यंत मी काही ना काही करणार आहे. म्हणजे भाजी तर करून घेते, खीर बनवते. मला व्लॉग घ्यायला थोडं अवघड जाणार आहे कारण की विशाल नाही आहे. आणि हे पनीर पाहताय तर हे पनीर मी आमच्या गावावरून आणलं आहे, नारायणगाववरून, कारण की तिथे छान टेस्ट असती, मलाई पनीर आहे ते. तर मी जेव्हा पण गावी जाते तर मी जेव्हा पण गावी जाते तर तिथून पनीर नक्की आणते. आणि आता मस्तपैकी मी पनीरची भाजी करणार आहे. मला माहिती नाही मला व्लॉग घेता येईल की नाही, कारण की ऑलरेडी खूप लेट झाला आहे आणि मला इतकं सारं बनवायचं आहे. तर गाईज थोडं समजून घ्या, पण व्लॉग इंटरेस्टिंग होणार आहे, तुम्हाला पाहायला मिळेलच मी कोणाकोणाला काय काय गिफ्ट देते, काय काय आम्ही कसं करतोय सर्व celebration. So yes, vlog continue करा. पनीर जे आहे तर ते स्वच्छ धुवून घेणार आहे, वॉश करणार आहे आणि मग त्याला मस्तपैकी फ्राय करणार आहे आणि साईडलाच मी मसाल्याची तयारी करणार आहे. माझं किचन पाहू शकता, हे सर्व मी आणि मावशींनी क्लीन केलंय आणि एकदम चमकतंय. हे पहा, हे सर्व ट्रॉली वगैरे काढून आम्ही सगळं क्लीन केलं. गाईज मी इथे कुकरमध्ये भात लावलेला आहे, पनीर फ्राय करायला टाकले. तर मी जे ऑइल आहे तर मी ते सफोला गोल्ड ऑइल यूज करते. डेलीमध्ये मी हे सफोला गोल्ड ऑइल यूज करते, जे की आपल्या हार्टसाठी खूप बेस्ट आहे. पनीर जे आहे तर ते मी असं गोल्डन ब्राऊन होईपर्यंत फ्राय करते. हे जे पनीर आहे ते तुम्ही असं जर फ्राय केलं गोल्डन ब्राऊन होईपर्यंत तर ते खूप टेस्टी लागतं आणि ते सॉफ्टसुद्धा राहतं आतून. आता हे फ्राय होईपर्यंत मी मसालासुद्धा करून घेणार आहे भाजीचा. म्हणजे हे झालं फ्राय की मग मी भाजी टाकून घेते. आलं लसूण आणि त्याच्यामध्ये थोडंसं जिरं ॲड केलं आहे आणि याची पेस्ट करून घेणार आहे. Then मी एक टोमॅटो आहे, या टोमॅटोची पेस्ट करणार आहे आणि ऑनियन. आणि मी असं तळता तळता पनीर खाऊन घेते कारण की खूप छान लागतं, मला खूप आवडतं. विशाल असता तर त्याला सुद्धा दिलं असतं मी, कारण की आमच्या दोघांनाही असं फ्राय केलेलं पनीर खूप आवडतं. तेलामध्ये आलं लसूण पेस्ट ॲड केली आहे आणि याला मी छान मस्तपैकी फ्राय करणार आहे. पर्यंत मी ऑनियन पेस्ट ग्राइंड करून घेते आणि then मग मी याच्यामध्ये ॲड करणार आहे. तर हा जो स्पीड आहे ना माझा, म्हणजे एका वन टाईममध्ये मी फ्राय पण करते, भाजी पण टाकली आहे आणि ग्राइंड पण करते. तर ही सवय मला गावी लागली, नारायणगावला. मी लग्नानंतर चार वर्ष गावीच होते, तर तिथे सुद्धा भरपूर पाहुणे असायचे आणि त्यामुळे किती पण स्वयंपाक असला तरी मी आता करू शकते. आम्ही सर्वजण करायचो आणि ही प्रॅक्टिस झाली आहे मला. ते ऑनियन पेस्ट ॲड केली आहे आणि आता मी याला पण मस्तपैकी फ्राय करणार आहे गोल्डन ब्राऊन होईपर्यंत.
मी ज्या पद्धतीने पनीरची भाजी करते तर ती घरातल्यांना तरी सगळ्यांना आवडते. तर तुम्ही पण अशा पद्धतीने एकदा ट्राय करा, तुम्ही पण सांगा तुम्हाला पण आवडतीये का. आलेला आहे गिफ्ट्स वगैरे घेऊन.
येस.
एवढा मोठा बॉक्स
हो, लाईट कसं वाटतंय?
खूप छान वाटते.
हे लावलं
अजून इथे लावलं ना आपण अजून छान दिसेल. खूप मस्त वाटतंय ना. यावेळेस आम्ही वेगळं डेकोरेशन केलंय.
आणि इथे अजून बाकी आहे.
उद्या आहे धनत्रयोदशी, तर फायनल लुक आपण तेव्हाच दाखवू त्यांना.
Okay, no problem.
हे टोमॅटोची प्युरी पण ऍड केली आहे आणि आता हे पण मस्तपैकी फ्राय करून घेते. हे फ्राय होईपर्यंत मी दूध तापवायला ठेवले आणि इथं हे मी सर्व जे ड्रायफ्रुट्स आहेत तर ते फ्राय करून घेणार आहे खिरीसाठी. आज करणार आहे मी शेवयाची खीर. लास्ट ब्लॉगमध्ये बासुंदी केलेली, त्यामुळे मी आज शेवयाची खीर करणार आहे. आणि हे ड्रायफ्रुट्स माझे फ्राय करून झाले की मी दुधामध्ये ऍड करणार आहे. अजून थोडं दूध ऍड करायचंय मला त्यामध्ये. आणि इथे पाहू शकता माझा मसाला सुद्धा फ्राय होतोय, ऑलमोस्ट फ्राय होत आलाय तो. माझी भाजी सुद्धा रेडी होईल. हाफ अन आवर झाला असेल मला हे स्टार्ट करून आणि आता माझं होत आलंय. तर येस, तुम्हाला फायनल दाखवेलच मी. आणि ड्रायफ्रुट्स भाजून झाल्यावर मी शेवया ज्या आहेत भाजलेल्या तर त्या पण थोड्या फ्राय करणार आहे. अँड माझी खीर रेडी. हा सुहानाचा पनीर टिक्का मसाला घेतलाय आणि तो मी या वाटीमध्ये ऍड करणार आहे. एक वाटी दूध घेतलंय मी इथे आणि त्याच्यामध्ये मी हा ऍड करते, मिक्स करते, छान पेस्ट करते आणि ते माझा जो मसाला रेडी झालाय त्यामध्ये मी ते ऍड करते. शेवया फ्राय करते मी तुपामध्ये आणि ड्रायफ्रूट सुद्धा फ्राय करून मी याच्यामध्ये ऍड केले दुधामध्ये. खीर सुद्धा रेडी होती आता. मसाला पूर्ण मिक्स झाला यामध्ये आणि आता मी ही जी माझी ग्रेव्ही आहे त्यामध्ये ऍड करणार आहे. छान मस्तपैकी फ्राय करते टू टू थ्री मिनिट्स. ते लास्टला वेलची पावडर टाकते आणि माझी मस्तपैकी खीर रेडी आहे शेवयाची. पाहू शकता. मी आता थोडंसं केसर सुद्धा ऍड करणार जेणेकरून एक छान असा कलर सुद्धा येईल. आणि इथे पाहू शकता माझा मसाला किती छान फ्राय झालाय. वाव. तर यामध्ये मी आता हे सर्व जे पनीर आहे फ्राय केलेलं तर ते ऍड करते. त्यामध्ये मी पाणी ऍड करणार आहे, जितकी मला ग्रेव्ही लागते तितकं, आणि एक छान अशी उकळी घेणार आहे. तोपर्यंत मी भाजीला उकळी येईपर्यंत मी बाकीची तयारी करते. पाणी ऍड केलंय आणि ही कसुरी मेथी आहे, तर ही कसुरी मेथी पण मी थोडी क्रश करणार आहे आणि यामध्ये ऍड करणार आहे.
गाईज, तुम्हाला मला सांगायचं राहिलं, मी तो सुहाणाचा पनीर मसाला सुद्धा ऍड केलता आणि त्यानंतर घरातलं जे लाल तिखट असतं आपलं रेड चिली पावडर, तर ती सुद्धा मी ऍड केली आहे. आणि आता लास्टला फायनल मी मलाई ऍड करणार आहे, जी दुधावरती येते ती फ्रेश मलाई. तुम्हाला जर आवडत नसेल तर तुम्ही मलाई सुद्धा अवॉइड करू शकता, पण आम्हाला आवडते मलाई, तर मग त्यामुळे मी याच्यामध्ये ऍड केली आहे. आणि आता मीराताई येतील, मग आम्ही डिसाईड करू की चपाती करायची आहे की पुरी करायची आहे.
दिवाळी आहे, फटाके उडवायला खूप मजा येते आणि दिवाळी वाटत नाही फटाक्यांशिवाय. सो आम्ही फटाके पण घेतलेले आहेत. स्टाफसाठी स्वीट्स घेतलेत आणि हे लिफाफे घेतले आहेत त्यांचा बोनस देण्यासाठी. आणि तेजल साडी दाखवेलच तुम्हाला नंतर.
<laughs> आणि काय काय घेतले दाखव. हे इतकं सारं घेतलंय आम्ही.
येस,
काय याच्यामध्ये काय काय? चिवडा आहे, काजू कतली,
काजू कतली, भाकरवडी आहे, स्पेशल चिवडा आहे, गुलाबजामुन.
चितळे स्पेशल चिवडा.
येस,
आपल्याला पण आणायला पाहिजे होतं एक विशाल.
हो आता हे कॅरी बॅग मध्ये आपण पॅक करू साडी, त्यानंतर न चिवडा आणि लिफाफा.
हम्म नाही, साडी सेपरेट देऊयात.
Yes, okay. Preeti
विशाल, तू पण छान दिसतोयस रे आज.
मग हजबंड कोणाचं आहे?
माझा.
हॅपी दिवाळी लिहिते तेजल इथे.
आणि आपण काय करूयात, इथे सर्व सेट करून ठेवू, म्हणजे आपल्याला घाई होणार नाही ते आल्यावर सर्वजण. बॉक्स, गिफ्ट बॉक्स पण इथेच ठेवूयात.
ओके, मी ते बॉक्सेस काढतो, नंतर जाताना कॅरी बॅग देतो मग.
हा, ज्या साड्या आहेत तर त्या मी सर्वांसाठी घेतल्यात, सगळ्या सेम आहेत, फक्त कलर्स वेगवेगळे आहेत. तर हे पाहू शकता, डिझाईन पेस्टल कलरमध्ये घेतलंय, खूपच सुंदर आहे. स्पेशली मला खूप आवडल्या या, तुम्हाला दाखवते मी. स्पेशली मला या खूप आवडल्या, हे पाहू शकता तुम्ही. पेस्टल कलर आहेत आणि डिझाईन पण पहा, पूर्ण बनारसी लुक आहे या साडीचा. एक साडी जी आहे ती मी नम्रताला घेतली आहे, त्यानंतर एक अंकिताला घेतली आहे, एक मीराताईंना घेतली आहे आणि एक मी मावशींना घेतली आहे. आणि प्रीतीला मी ड्रेस घेतलेला, तो मी ऑलरेडी तिला दिला आहे. आणि अजून एक ड्रेस घेतलाय, तर तो येतोय ड्रेस आमच्या ज्या क्लिनिकच्या मावशी आहेत, रुबीना मावशी, तर त्यांच्यासाठी. त्या साडी घालत नाही, त्या ड्रेसेस घालतात, सो त्यांना ड्रेस घेतलाय, तर तो ड्रेससुद्धा येईल आता. We are ready to celebrate Diwali. आणि आता मुली येतील आणि आम्ही मस्तपैकी दिवाळी सेलिब्रेशन करणार आहे. वसुबारस आणि त्यामुळे आम्ही गाय वासरूची पूजा करणार आहे. तर गाईज, त्या दिवशी आम्ही ही झाडं घेतली होती आणि तुम्ही पाहू शकता खूप फुलं आली आहेत. मोगरा बघा किती आलाय, जास्वंदाला पण खूप कळ्या आल्यात, एक दोन तीन चार कळ्या आल्यात. आणि गुलाब तर पहा तुम्ही. तर ही जी फुलं आहेत तर उद्या धनत्रयोदशी आहे आणि तर मी धनत्रयोदशीच्या पूजेला हे यूज करणार आहे. आणि आता आम्ही इथे पूजा करून घेतो.
पुढे ठेव.
छान वाटतंय ना हे? थोडंसं डेकोरेट केलं इथे, फुलांच्या माळा लावल्यात. हे डेकोरेटिव्ह पणत्या ठेवणार आहे, म्हणजे छान अशी डिझाईन पण झाली आहे, पाहू शकता. आणि ह्या ज्या पणत्या आहेत तर त्या मी बाहेर लावणार आहे दरवाजामध्ये. तर आता बाहेरच्या पण लावूया. हा, आमच्या मावशी पण आल्यात बघा, कशा लाजतात आहेत आमच्या मावशी दोन्ही पण. बघू ना किती छान दिसताय तुम्ही, दाखवा. वाव, दोघी पण मस्त दिसतात आहेत आज. आणि आता दोघी जणी पुऱ्या करतात आहेत, मावशी त्यांना हेल्प करतात आहेत मीराताईंना. बोला की मावशी, फोन बंद झाला ना की मावशी एवढ्या बडबड करत असतात आणि फोन चालू झाला की बघा आता कसे तोंड लपवतात आहेत बघा.
पनीरची भाजी मॅडमनेच बनवली बघ, एकदम मस्त आहे आणि छान दिसते.
कशी बनवली आहे आता दिसते अशी, आता टेस्ट करून बघा कशी झाली.
आणि इकडं खीर पण आहे. कशात काढायचं?
ही हे सुद्धा झाड आम्ही त्या दिवशी आणलेलं, ते इथे ठेवले आता. प्रीटी वाटतंय ना एकदम.
या आहेत रुबीना मावशी आमच्या, ज्या की आमच्या सेंटरमध्ये असतात. And this is my girls. <laughs> काय का अंकिता, भाजलं का? अंकिताला पंतीने भाजलं आल्या आल्याच. <laughs> ते उमरं नाही का ओलंडतात असा.
अहो नाही, ओलांडलं नाही, मी पाय ठेवलाय त्याच्यावर.
<laughs> ती आज अच्छी लग रही है.
Thank you.
Finally रेणुकाच उरलेली आहे. तिच्या ग्रुपच्या सगळ्या गेल्या घरी तिच्या गावी आणि रेणुका उद्या जाणार आहे.
माझ्या नशिबात होत.
येस, <laughs> त्यामुळे रेणुका आली आहे. आणि सगळ्यांच्या चेहऱ्यावरचा हा जो ग्लो बघताय ना, हा ग्लो ग्लो तो फक्त आपला बीबीसीचा आहे.
ट्रीटमेंट नाही
<laughs> तर आता मुली रांगोळी काढतात ते, काही टास्क करत नाहीये, जस्ट टेस्टला कलर फील करतात.
ओ, खाली करणार आहे ना.
अंकिता आर्टिस्ट, नम्रता त्यांना सांगते, इन्स्पेक्शन करते रांगोळीचं.
एक लाईन.
प्रीती प्रीती आणि नम्रता इन्स्पेक्शन करते रांगोळीचं, बरोबर काढतात इतके नाही. तर आमच्या रुबीना ताई साडी घालत नाही, त्या ड्रेसच घालतात, त्यामुळे त्यांच्यासाठी ड्रेस आहे. Happy Diwali.
Happy Diwali. छान आहे.
ह्या सगळ्या जणी लक्ष्मी आहेत माझ्या घरच्या, मावशी, मीराताई, मुली, यांच्यामुळे जे काही आम्ही आहोत ते सगळं ह्या सगळ्यांमुळे आहोत, कारण हे आम्हाला तेवढं सपोर्ट करतात दोघांना पण. Happy Diwali.
Thank you. Happy Diwali.
Happy Diwali.
Happy Diwali.
प्रीतीला हा ड्रेस ऑलरेडी दिलाय मी, छान दिसतोय तो. अंकिताने गिफ्ट आणलंय. Thank you.
आलं पाहिजे.
वाव, ज्या कृष्णाबद्दल आम्ही गेले दोन दिवस बोलतोय, चर्चा करतोय आम्ही कृष्णाबद्दल, आणि मी पुस्तक सुद्धा आणलंय कृष्णाचं वाचायला, आणि अंकिताने कृष्णच दिलाय.
छान आहे.
वाव, मस्त आहे.
हे निघलं माझं. हॅपी दिवाळी.
हॅपी दिवाळी. काय ओपन करू का?
हे माझ्याकडून तुम्हाला.
नम्रताच. वाव,
Happy Diwali. Happy Diwali.
खूपच सुंदर आहे. गिफ्ट द्यायचा असेल तर त्याची आयडिया फक्त नम्रताकडून घेतली पाहिजे, कारण तिचे जे gift असतात ते एकदम टच होतात इथे आणि एकदम भारी असतात.
Happy Diwali यार.
Thank you. मस्त आहे, छान आहे ना. नम्रतानी यांना पण दिलेलं आहे सगळ्यांना, छान वाटते. लावा आता दिवाळीमध्ये.
दिवे लावा. माझ्याकडून तुमच्यासाठी खूप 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 छान दिवाळी. Thank you.
अंकिताची एक पुरी खाऊन झाली आहे व्हिडिओ चालू करायच्या आधी, तिलाच विचारू पहिले कशी झाली.
भारी झाली, एक नंबर. छान झाली.
आपण
हॅलो गाईज, जेवायला या.
मेन जो शेफ आहे आमचा मीराताई, त्यांना आवडलेली आहे.
छान झाले ना?
मावशी ओव्हर करताय. खरं खरं सांगा.
खरंच छान झालं.
Thank you. सगळे फटाके फोडणार आहे. तर आता आम्ही सगळे, अय बसायचं नाहीये, आपल्याला पण उडवायचेत फटाके. चला अंकिता रेडी आहे.
दोन दोन आणल्यात.
नम्रता जागा शो- आता इथे ठेवलेला आहे आम्ही. ये
लाव.
ए लागला लागला लागला. फुट. दिवाळीचा पहिला दिवस सगळ्यांनी एन्जॉय केला. खूप छान वाटतं, सगळेजण येतात, सेलिब्रेशन होतं. तर येस, अशीच आमची दिवाळी प्रत्येक वर्षी जाऊ अ, सगळ्यांसोबत. आणि अ, आता उद्यासुद्धा आम्ही खूप छान एन्जॉय करणार आहे. उद्या आहे धनत्रयोदशी. उद्याच्या व्लॉगमध्ये एक खास गोष्ट असणार आहे, तर ते तुम्हाला उद्याच्या व्लॉगमध्येच कळेल. अ, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे आमचे जे व्लॉग येतील ते तुम्हाला लगेच नोटिफिकेशन येईल त्याचा आणि तुम्ही पाहसाल. तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आमच्या यूट्यूब चॅनलला. Bye bye guys, love you all, take care.